नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी योगिता वाकचौरे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या स्वरचित सदरामध्ये स्वागत करते. करोनामुळे मागच्या वर्षापासून मुलांना शाळेचं तोंडही पाहता आलं नाही आहे. मुलं खूप कंटाळले आहेत. घरी राहून सगळ्यांनाच आता शाळेत जायचे वेध लागलेत, पण माहीत नाही त्यांना कधी शाळेत जायला मिळेल. सध्या तरी शाळा सुरू होण्याचे परिपत्रक निघते आणि शाळा सुरू व्हायच्या आतच पुन्हा शाळा बंदचे परिपत्रक निघते. ही अशी परिस्थिती. सर्वच मुलांना शाळेची खूप आठवण येते आणि त्यांना पाहून मलाही माझ्या शाळेची आठवण आली. आणि मग काय, मी लिहिलं पत्र शाळेला. आज तेच पत्र मी इथे सादर करणार आहे. प्रिय शाळा, जिल्हा परिषद शाळा चैतन्यपूर आणि छत्रपती शिवाजी विद्यालय गणोरे. तुला पत्र लिहायला घेतलं आणि मी पुन्हा एकदा शाळेत जाऊन बसले. किती छान दिवस होते ग ते. आजही सगळं आठवतंय मला. तो निळा पेटीकोट, सफेद शर्ट, मुलांची खाकी पॅन्ट, सफेद शर्ट, पायात लखानी चप्पल, वायरच्या पिशवीचं दप्तर, पाटी, पेन्सिल, पेन आणि ते येडेगबाळे आम्ही. तसे छान होतो, पण आत्ताच्या मुलांना पाहिलं की तसंच वाटतं बघ मला. पावसाळ्यात पोत्याचं किंवा गोणीचं घोंगडं, पाऊस पडून गेल्यावर शाळेसमोर साचलेलं तळं, त्यात ते दगड आणि त्या प्रत्येक दगडावर आम्ही तरंगणारी मुलं. कसला तो आनंद. शाळा सुटल्यावर रस्त्यात पडलेली काठी दगड दिसला की तो तसाच लाथडत घरापर्यंत न्यायचा. त्यातही त्याला लाथडण्यासाठी पळापळ. शाळा सुटल्यावर शाळा सुटली पाटी फुटलीचं गाणं, सकाळची प्रार्थना, खरा तो एकची धर्म, साने गुरुजींची प्रतिज्ञा, जनगणमन, शनिवारची कवायत, जेवणाच्या सुट्टीत गुरुजींसहित सर्वांचं एकत्र जेवण. पुन्हा 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या आदल्या दिवशीचा रंगीत ड्रेस, झेंडावंदनची रंगीत तालीम आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीला सकाळी लवकर उठून छान तयार होऊन सर्वात आधी पोहोचण्याची घाई. तेव्हा कशी जाग यायची काय माहीत, पण त्या दिवशी कधीच उशीर झाला नाही बघ. आणि आज सांगायलाच नको. तेव्हाची भाषणं माझं तर दरवेळेस असायचं, हुशार होते ना मी, असं गुरुजींना वाटायचं. तुझ्या खूप आठवणी आहेत ग, इथे जागा नाही होणार सर्व लिहायला. ते शाळेचे दिवस आठवले ना, असं वाटतं पुन्हा लहान व्हावं आणि शाळेत जावं. पण नको गं बाई, आत्ता या आत्ताच्या शाळेत नको नको नको. आता खूप बदललं आहे गं. मी ग्रॅज्युएशनला प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प हा शब्द ऐकला होता. तो आता इथे KG फर्स्टलाच असतो, माहीत आहे का तुला? अगं KG म्हणजे बालवाडीच गं. आता भाषा बदलली आहे ना. आता मराठी शाळा नावापुरत्याच राहिल्यात. आता सगळीकडे इंग्लिश मीडियम आलं आहे. आम्ही पाचवीत ABCD शिकलो, आता प्ले ग्रुपमध्ये शिकतात मुलं 3 वर्षांची असताना. इथे बालवाडीतच मुलं इंग्लिश बोलायला लागली आहे बाई, तुला तर माहीत असेलच.
पण आता सगळंच बदललंय गं. आम्ही इंग्लिश विषय म्हणून शिकत होतो, पण आता सगळे विषय इंग्लिशमधून शिकतायत. खरं तर मोठे मोठे तत्त्वज्ञानी सांगून गेलेत की मातृभाषेतून शिक्षण द्या, त्यातून विद्यार्थी चांगला आकलन करू शकतो, ज्ञान मिळवतो, चांगला घडतो. पण आता ज्ञानापेक्षा स्पर्धेला जास्त महत्त्व आहे बाई. इथे आता ज्ञानापेक्षा बोलणाऱ्याला जास्त महत्त्व आलंय. इथे सर्वसंपन्न विद्यार्थी घडवण्याऐवजी आम्ही बोलणारे पोपट घडवू लागलोय आणि त्यातच आम्हाला खूप भारी वाटतंय. नाही, मान्य आहे काळानुसार बदलायला हवं, पण एका भाषेने तुमचं काय बदलणार आहे हो? आत्तापर्यंत शिकले त्यांना इंग्लिश येतच नाही का? की आत्तापर्यंत जे सर्व क्लास 1 पोस्टवर असतील ते काय इंग्लिश मीडियममधूनच आलेले आहेत का? नाही ना. मग नक्की कशासाठी सर्व इंग्लिशमध्ये घेण्याची गरज आहे? बोलण्यासाठी? बरं, तसं वातावरण असेल तर ठीक आहे, पण घरच्यांना साधा ए की बी हेही कळत नाही, त्यांनाही त्यांची मुलं इंग्लिश मीडियमलाच टाकायची आहेत. कशाला? तर म्हणे स्पर्धेत टिकली पाहिजे. बरं ठीक आहे बाबा, पण त्या मुलाचा पण विचार करा ना जरा. जन्माला आल्यापासून तो मायबोली ऐकतो, घरातही तो मायबोलीच ऐकतोय, शिकतोय आणि अचानक वेगळ्या भाषेत काय कळत असेल त्याला? आपण एवढे मोठे झालो, आता आपल्याशी कोणी फ्रेंच, जॅपनीजमध्ये बोललं तर काय होईल हो आपलं? बरं, आपण म्हणू गणित विज्ञान समजत असेल मुलांना, पण तुम्ही इतिहास कसा गळ उतरवता विद्यार्थ्यांमध्ये? मला पडलेलं कोडच आहे हे तर. काल एक मुलगी माझ्याकडे आली, मला म्हणे EVS environmental science शिकवता का? मी म्हटलं बघू पुस्तक, मग सांगते. पुस्तक पाहिलं, तिला विचारलं किती लेसन झाले? तिने सांगितलं 2 लेसन झाले. तिला मी अगदी साधा प्रश्न विचारला पहिल्या लेसनमधून, मॅप आणि ग्लोब यांच्यातील एक फरक सांग. तर तिचं उत्तर होतं, मॅडम पूर्ण इंग्लिशमध्ये शिकवतात, मला समजत नाही. मुलगी अगदी गर्भश्रीमंत आणि वेल एज्युकेटेड घरातली. ही शोकांतिका आहे की आपण एखाद्या भाषेला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देतोय. बरं, मग अशी अवस्था असते, त्यामुळे शाळा झाली की मुलांना पुन्हा ट्युशन लावलेली असते. म्हणजे दिवसभर ते मूल फक्त ते नक्की काय शिकतोय हे समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. ही या सर्व प्रक्रियेत विद्यार्थी चांगला इंग्लिश बोलू लागतो. या पलीकडे मला नाही वाटत तो काही शिकू शकत असेल. 70 ते 80% मुलांची हीच अवस्था आहे. आम्ही मुलांना ज्ञानी नाही तर बोलका पोपट बनवतोय हेच आमच्या लक्षात येत नाही आहे. या सगळ्यात बालपण हरवलंय का त्यांचं? मला आजही आठवतंय ते शाळेचे दिवस. आम्हाला गुरुजी शिक्षा करायचे, पण त्यातूनच खरे आम्ही घडत गेलो. पण आत्ताचं दुर्दैव, शिक्षकांनी केलेली शिक्षा गुन्हा ठरली. काही चुकीच्या लोकांची फळं आहेत म्हणा ही. तेव्हा आठवतंय मला, शिक्षा झाली तर घरी सांगायची पण चोरी, कारण परत घरूनही मार खायला मिळायचा. पण त्यामुळेच आम्ही कुठेतरी अपमान, कमीपणा, राग पचवायला शिकलो. इथे आता मुलांना साधी एखादी वस्तू दिली नाही तरी मुलं आत्महत्या करतात. ही अशी अवस्था आहे बघ. तुला काय सांगते, तुला तर सगळंच माहिती. सगळ्या बदलांची तूच तर साक्षीदार आहेस. त्यामुळे मला ही शाळा नको ग बाई. मला तुझ्या त्या आंबट गोड कडू आठवणीच चांगल्या आहेत, ज्याने मला माझं आयुष्य समृद्ध झालंय. आता थांबते. तुझी खूप आठवण येते. पत्र लिहायला खरं तर खूप उशीर झाला, त्याबद्दल माफ कर. कळावे. तुझीच लाडकी विद्यार्थिनी. आली ना आठवण तुम्हाला तुमच्या शाळेची? मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या शाळेची एखादी आठवण. धन्यवाद.